नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. माजी आमदार ॲडव्होकेट nilaynaik आणि प्रमुख मान्यवरांनी संत बाबनलाल अन्नछत्र समितीद्वारे आयोजित अन्नदान केले वाटप. सविस्तर वृत्त. तीर्थक्षेत्र poharadevi येथे चैत्रनवमी यात्रा निमित्ताने दिनांक पाच व सहा एप्रिल रोजी दानशूर संत बाबनलाल महाराज अन्नछत्र समितीद्वारे लाखो भाविक भक्तांना जेवण स्वरूपी महाप्रसादाचा व पाणी बाटल वाटप कार्यक्रम करण्यात आला होता. समितीचे अध्यक्ष महंत देवेंद्र महाराज व महंत जितेंद्र महाराज यांनी सर्व प्रकारची व्यवस्था चोख केली होती. यावेळी या अन्नदानाला भेट व सेवा देण्याकरिता खालील मंडळींनी उपस्थिती लावली. नामदार इंद्रनील नाईक, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, माजी आमदार ॲडव्होकेट nilaynaik, राष्ट्रीय banjara परिषदेचे महासचिव ॲडव्होकेट पंडित राठोड यासह सेवा देण्याकरिता असंख्य भाविकांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेंद्र महाराज, राजेश महाराज, गजानन राठोड, सुमित महाराज, अमित महाराज, अर्जुन पंडित, जय महाराज, कृष्णा महाराज आदी आडे यांनी या अन्नदान कार्यक्रमासाठी अतोनात मेहनत घेतली. poharadevi येथे आयोजित संत बाबनलाल अन्नछत्र समितीद्वारे अन्नदानाचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट nilaynaik यांनी स्वतः भाविकांना अन्नदान वाटप केले.